आदिवासी विकास विभाग अंतर्गत शासकीय बाह्य राबवण्यात आलेली भरती प्रक्रिया तात्काळ रद्द करा आणि नवीन कर्मचाऱ्यांना नियुक्ती आदेश रद्द करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा नाशिक विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे धडगावचे सुलतान पावरा वनकर पावरा सुखलाल पावरा सेल्या पावरा पारध्या पावरा बहादूर पावरा बीडसीन पवरा आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते आदिवासी विकास विभागाअंतर्गत शासकीय एक हजार सातशे एक्याण्णव पदे बाह्य स्रोत म्हणजे कंत्राटी खाजगीकरणातून भरण्याचा दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचा आदेश रद्द करण्यात यावा या मागणीसाठी शासकीय आश्रम शाळेतील रोजंदारी वर्ग तीन आणि चारशे कर्मचारी आपल्या परिवारासह आदिवासी विकास विभाग नाशिक येथे गेल्या दोन महिन्यांपासून बिराड आंदोलन करत आहेत पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उल गुलान जनआक्रोश आदिवासी विकास, आदिवासी, वर आदिवासी विकास विभाग नाशिक येथे काढण्यात आला खाजगी कंपनीद्वारे भरती प्रक्रिया राबवून पूर्वी आदिवासी आश्रम शाळेतील रोजंदारी तत्वावर पंधरा वर्षे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर आदिवासी विकास विभाग प्रशासन मोठा अन्याय करत आहे दीर्घकाळ अनुभवधारक शिक्षक पदावर कार्यरत रोजंदारी शिक्षक कर्मचाऱ्यांना कामावरून काढू नये असा महत्वपूर्ण आदेश उच्च न्यायालय मुंबईच्या नागपूर खंडपीठाने आदिवासी विकास विभागाला दिलाय एकीकडे आपल्या न्याय मागण्यासाठी कर्मचाऱ्यांचे बिरहाड आंदोलन सुरू असताना दुसरीकडे नवीन કરમચારાના कंत्राटी तत्वावर भरती प्रक्रिया खाजगी कंपनीकडून राबवून जुन्या कर्मचाऱ्यांच्या पोटावर आदिवासी विकास विभाग लाख मारत आहे नाशिक येथे सुरू असलेल्या आंदोलनात सकल आदिवासी समाजाने सक्रिय पाठिंबा दिला असून रोजंदारी तासिका वर्ग तीन आणि चारच्या कर्मचाऱ्यांना हजर करून न घेतल्यास आदिवासी समाजाकडून राज्यव्यापी तीव्र आंदोलन छेडण्यात येणार आहे म्हणून आदिवासी विकास विभागाअंतर्गत शासकीय आश्रम शाळेत बाह्य स्रोताद्वारे कंत्राटी कर्मचारी भरती राबवली जाते ती रद्द करण्यात यावी आणि ज्यांना नियुक्ती आदेश देण्यात आले आहेत तात्काळ रद्द करण्यात यावेत अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली आहे आदिवासी विकास विभाग अंतर्गत शासकीय आश्रम आश्रमशाळेतील वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांची बाह्य स्रोत द्वारे म्हणजे खाजगी कंपनी द्वारे भरण्याचा दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस चा निर्णय तात्काळ रद्द करा आणि या निर्णयाच्या आधारे आदिवासी विकास विभागा अंतर्गत आश्रम शाळेमध्ये काही ठिकाणी नवीन लोकांना आदेश दिलेले आहेत हे आदेश तात्काळ रद्द करा अशी मागणी आम्ही आमच्या मिरसा पॅटर्न नंदुरबार संघटनेतर्फे मान्य प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे बाह्य स्रोतद्वारे म्हणजेच खाजगी कंपनीद्वारे भरती करण्याच्या निर्णयाचा आम्ही विरोध करतो आणि या भरती प्रक्रियेला आम्ही ही प्रक्रिया रद्द करावी अशी सातत्याने मागणी करत आहोत एकीकडे आदिवासी विकास भवनासमोर आमच्या आदिवासी कर्मचाऱ्यांच गेल्या दोन महिन्यापासून सुरू असताना दुसरीकडे आदिवासी विकास विभागामार्फत नवीन लोकांना नियुक्ती आदेश दिला जात आहे ज्या लोकांनी पंधरा वर्ष सेवा केली त्यांचा अजिबात विचार न करता आदिवासी विकास मंत्री हे फक्त स्वतःच्या स्वार्थाचा विचार करत आहेत त्यांना कंपनीद्वारे जे पैसे मिळणार आहेत त्यामध्ये फक्त त्यांचाच फायदा होणार आहे आमच्या आदिवासी कर्मचाऱ्यांचा किंवा आदिवासी मुलांचा बिलकुल फायदा होणार नाही म्हणून आमचा या आदिवासी विकास मंत्र्यावरती स्पष्ट आरोप आहे की यांना कंपनीद्वारे ज्यांना हे खासगी कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट देत आहे भरतीचा त्यांच्याकडून करोडो रुपये यांना मिळत आहेत म्हणून हे आमच्या आदिवासी कर्मचाऱ्यांचा विचार करत नाही आहेत आणि एकतर्फी निर्णय घेऊन नवीन भरती प्रक्रिया राबवत आहेत खाजगी कंपनीद्वारे भरती प्रक्रिया राबवत आहेत याचा आम्ही स्पष्ट निषेध व्यक्त करतो आणि ही जी भरती प्रक्रिया आहे ही तात्काळ कर रद्द करावी जुन्या लोकांचा विचार करून त्यांना पुन्छा आश्रमशाळेच्या पदावरती हजर करून घ्यावे आणि नवीन लोकांना दिलेले आदेश रद्द करावेत अशी मागणी आम्ही बिरसा पाटर संघटनेतर्फे करत आहोत आदिवासी विकास विभागाने जर हा निर्णय मागे घेतला नाही तर आम्ही आदिवासी संघटनांतर्फे तीव्र असं आंदोलन आदिवासी विकास मंत्र्याच्या छे विरोधामध्ये छेडणार आहोत जय बिरसा जय आदिवासी Subscribe now and press the bell icon. Never miss an update.